आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मुर्तीजापुर शहरात प्लस क्रिटिकल केअर हॉस्पिटलचे थाटात उद्घाटन. मुर्तीजापुर शहरातील स्टेशन परिसरातील लकी ओबेराय यांच्या घराजवळ प्लस क्रिटिकल केअर हॉस्पिटलचे थाटात उद्घाटन डॉक्टरांच्या आईवडिलांच्या हस्ते करण्यात आलं आहे. डॉक्टर रेहान चौस यांच्या माध्यमातून व दंतचिकित्सक डॉक्टर अर्शिया रेहान चौस यांच्या माध्यमातून या ठिकाणी रुग्णसेवा प्रदान करण्यात येणार आहे. सदर हॉस्पिटलचं उद्घाटन डॉक्टर यांचे आई वडील हमजा चौस व कैसर जहाह यांच्या हस्ते करण्यात आलंय. कार्यक्रमाला प्रामुख्यानं मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे, लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र नेमाडे, दारुल उलूम मदरसेचे अध्यक्ष मौलाना मुफ्ती रोशन शाह उपस्थित होते. आमदार हरीश पिंपळे व मौलाना मुफ्ती रोशन शाह यांनी रुग्णसेवा संदर्भात डॉक्टर रेहान यांचं अभिनंदन करून कौतुक केले. कोरोना काळात मदत भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती, तेव्हा डॉक्टर रेहान यांनी मूर्तिजापूर तालुक्यात कोरोनाग्रस्त रुग्णांना उपचाराच्या माध्यमातून सेवा प्रदान केली होती, म्हणून त्यांच्यावर असलेला विश्वास हा सार्थ ठरणार आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, सामाजिक कार्यकर्ता शेख इम्रान शेख खलील, जिल्हा परिषद सदस्य संजय नाईक, निजामुद्दीन इंजिनियर अनिल कुमार जेठवाणी, संगीत कांबे, लक्की ओबेराय, पत्रकार मोहम्मद रिजवान सिद्दीकी, कोमल तायडे, भूषण कोकाटे, नारायण भटकर, अप्पू तिडके, पप्पू तिडके, बब्बू खान साहेब, डॉक्टर अली जाबीर चौस, अजहर अली नबाब, प्राध्यापक फिरोज खान, अब्दुल कलाम सद्दाम पटेल, अभियंता ज्योती हाजी मीर साहेब, कामरान खान, अमर चौस, फैजान चौस, मोईन चौस, पोलीस पटेल, बाशिद पटेल, मोहम्मद इरफान, रशीद चौस, इतर सहकारी मित्र, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, डॉक्टर मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.